नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तमिळनाडूमध्ये जयललितांचा तर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचा करिश्मा कायम. आसामची सत्ता हस्तगत करून भारतीय जनता पार्टीचा ईशान्य भारतात प्रवेश. काँग्रेसला नामोहरम करत केरळमध्ये डावी आघाडी सत्तेवर, मात्र पुद्दुचेरी राखण्यात काँग्रेसला यश. आसाममधल्या विजयाबद्दल पंतप्रधानांकडून मतदारांचे आभार, जयललिता आणि ममता बॅनर्जींचंही अभिनंदन. इजिप्त एअरलाइन्सचं विमान भूमध्य सागरात कोसळलं, सहासष्ट जणांना जलसमाधी. कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन आंध्र प्रदेशच्या अनेक भागात पावसाचा तडाखा. आणि उत्तर भारतासह विदर्भात उष्णतेचा प्रकोप कायम, अकोल्यात पारा सत्तेचाळीस अंशांच्या वर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. तमिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम या चार राज्यांच्या तर पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभा निवडणुकांच्या आज झालेल्या मतमोजणीत तमिळनाडूमध्ये जयललिता यांच्या अण्णाद्रमुक, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसला तर पुद्दुचेरीमध्ये काँग्रेस या सत्ताधारी पक्षांनाच पुन्हा एकदा जनमताचा कौल मिळाला आहे. केरळमध्ये डाव्या आघाडीनं स्पष्ट बहुमत मिळवत काँग्रेस प्रणित आघाडीला पराभूत केलं आहे. तर आसाममध्ये गेल्या पंधरा वर्षांची काँग्रेस राजवट नेस्तनाबूत करत भाजपानं पूर्वोत्तर राज्यांमधल्या या राज्याची सत्ता काबीज केली आहे. तमिळनाडू विधानसभेच्या दोनशे चौतीस जागांपैकी दोनशे बत्तीस जागी निवडणूक घेण्यात आली असून आतापर्यंत दोनशे बावीस जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. त्यापैकी एकशे पंचवीस जागा अण्णा द्रमुकनं जिंकल्या आहेत तर द्रमुकनं सत्त्याण्णव जागा जिंकल्या आहेत. बऱ्याचशा जनमत चाचण्यांचा अंदाज खोटा ठरवत सलग दुसऱ्यांदा सत्ता स्थापन करण्यासाठी जयललिता सिद्ध झाल्या आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद नंतर प्रथमच सत्ताधारी पक्षानं सलग दुसऱ्यांदा बाजी मारली आहे. मुख्यमंत्री जयललिता यांनी डॉक्टर राधाकृष्णन नगर मतदारसंघातून विजय मिळवला आहे.
இப்பொழுது ஈழத்தமிழர்கள் இனப்படுகொலைக்கு காரணமாக இருப்பதை பார்க்கிற பொழுது.
पश्चिम बंगालमधल्या दोनशे चौऱ्याण्णव जागांपैकी दोनशे पंच्याऐंशी जागांचे निकाल जाहीर झाले असून तृणमूल काँग्रेसनं दोनशे चार जागांवर विजय मिळवत मुसंडी मारली आहे. काँग्रेसला चव्वेचाळीस तर डाव्या आघाडीला तीस तर भाजपाला तीन आणि अपक्षांना चार जागांवर विजय मिळाला आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि मंत्रिमंडळातले त्यांचे बरेचसे सहकारी विजयी झाले आहेत. बंगालच्या जनतेनं पुन्हा एकदा ममता बॅनर्जींना जोरदार पाठिंबा देत डाव्या पक्षांना धक्का दिला आहे. एकेकाळी पश्चिम बंगालवर अधिराज्य गाजवणाऱ्या डाव्या पक्षाच्या जागांना दोन हजार अकरा सालापासूनच उतरती कळा लागली. डाव्यांना दोन हजार अकरा सालात झालेल्या विधानसभा निवडणुकीत बेचाळीस जागा जिंकता आल्या होत्या. या जागाही डाव्यांना यंदा कायम राखता आल्या नाहीत. काँग्रेसलाही अपेक्षित यश मिळवता आलेलं नाही. तृणमूल काँग्रेसला गेल्या निवडणुकीत एकशे चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. यंदा ममता बॅनर्जी यांच्या विरोधात शारदा चिटफंड घोटाळा, पूल दुर्घटना यासारख्या घटनांवरून सर्वच विरोधी पक्षांकडून राळ उठवण्यात आली होती. मात्र बंगाली जनतेनं ममता बॅनर्जींवर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. विरोधकांनी अपप्रचार करूनही बंगालमध्ये मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल ममता बॅनर्जी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. हा जनतेचा विजय असल्याचं सांगत त्यांनी याबद्दल जनतेचे आभार व्यक्त केले आहेत. बॅनर्जी यांनी निकालाचं चित्र स्पष्ट होताच पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. येत्या सत्तावीस मे रोजी ममता बॅनर्जी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. ममता बॅनर्जी यांनी वस्तू आणि सेवा कराला आपला पाठिंबा असल्याचा पुनरुच्चार केल्यामुळे या संदर्भातील विधेयक संमत होण्यासाठी पश्चिम बंगाल महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पश्चिम बंगालमधल्या उद्योजकांनी व्यक्त केला. आसाममध्ये भाजपानं काँग्रेसला पराभूत करत ईशान्य भारतातल्या या राज्यात सत्तेची नांदी केली आहे. आसाम विधानसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे एकशे सव्वीस जागांचे निकाल जाहीर झाले असून भाजपानं शहाऐंशी जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस सव्वीस जागांवर विजयी झाली आहे. ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रेटिक फ्रंटला तेरा जागांवर तर एका जागेवर अपक्षाला विजय मिळाला. ईशान्य भारतातल्या आसाममध्ये काँग्रेसचा धुव्वा उडवत पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीनं घवघवीत यश मिळवलं असून केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री सर्बानंद सोनोवाल आसामच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. आसाममध्ये गेली पंधरा वर्ष काँग्रेसची निर्विवाद सत्ता होती. यंदा मात्र आसामी जनतेनं भाजपाला कौल दिला आहे.
और बड़ा पड़ाव आज हमने पार किया है. असम में तो जनता ने कांग्रेस को नकारा ही है और भारतीय जनता पार्टी को शानदार विजय दी है, लेकिन आप पश्चिम बंगाल, केरल, तमिलनाडु का जब देखें तो ये ऐसे राज्य थे जहां बीजेपी को कोई मानता ही नहीं था कि हम रेस में भी हैं.
आसाममध्ये यंदा पंच्याऐंशी टक्के इतकं विक्रमी मतदान झालं होतं. त्यानंतर आलेल्या जनमत चाचण्यांमधील निष्कर्षानुसार भाजपाचा विजय अपेक्षित होता. भाजपाच्या या विजयामुळे देशात योग्य वेळी महत्त्वाचा संदेश गेल्याची प्रतिक्रिया भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस राम माधव यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसला जनतेनं नाकारल्याचं या निकालावरून स्पष्ट झालं असल्याचं ते म्हणाले. आसामी जनतेच्या विकासासाठी भाजपा कटिबद्ध आहे अशी ग्वाही राम माधव यांनी दिली आहे. मुख्यमंत्री तरुण गोगोई यांनी आपण जनमताचा कौल विनम्रतेनं स्वीकारत असल्याचं म्हटलंय. प्रभावी विरोधी पक्ष म्हणून काम करत आसामी जनतेची सेवा करतच राहू असंही त्यांनी म्हटलं आहे. केरळमध्ये एकशे चाळीस जागांपैकी सर्व जागांचे निकाल जाहीर झाले असून तिथं काँग्रेसला चारी मुंड्या चीत करत एलडीएफनं पंच्याऐंशी जागा जिंकून सत्ता काबीज केली आहे. काँग्रेस प्रणित युडीएफला केवळ सेहेचाळीस जागांवर विजय मिळाला असून भाजपानं एक जागा जिंकली आहे. अपक्ष आणि इतरांना आठ जागा मिळाल्या आहेत. पुद्दुचेरी विधानसभेच्या तीस जागांपैकी काँग्रेसनं पंधरा जागा जिंकल्या असून एन I N R सीला आठ तर अण्णा द्रमुकला चार जागांवर यश मिळालं आहे. अन्य पक्षांना तीन जागा मिळाल्या आहेत. पाच राज्यांमधल्या निवडणुकांमध्ये तमिळनाडूत विजय मिळवणाऱ्या अण्णा द्रमुकच्या जयललिता आणि पश्चिम बंगालमध्ये विजय मिळवणाऱ्या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. ममता बॅनर्जी आणि जयललिता यांच्याशी आपण दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या असं पंतप्रधानांनी ट्विटरवरून सांगितलं. जयललिता आणि ममता बॅनर्जी यांनी आपली सत्ता कायम राखण्यात यश मिळवलं आहे. आसाममध्ये भाजपाचा विजय ऐतिहासिक असल्याची प्रतिक्रिया मोदी यांनी व्यक्त केली आहे. आसामच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करेल असं त्यांनी म्हटलं आहे. पाचही राज्यातल्या जनतेचे त्यांनी आभार मानले आहेत. सर्वांगीण विकास साधणारा पक्ष म्हणून जनता भाजपाकडे पाहत असल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं आहे. या निवडणुकांमधल्या खराब कामगिरीबाबत काँग्रेसनं निराशा व्यक्त केली आहे. जनतेनं दिलेला कौल आपण नम्रपणे स्वीकारत आहोत आणि जनतेचा विश्वास मिळवेपर्यंत कठोर परिश्रम करत राहू असं काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. आसाममध्ये भाजपाला मिळालेलं निर्विवाद यश आणि इतर चार राज्यांमध्ये पक्षाच्या मतांची वाढलेली टक्केवारी म्हणजे नरेंद्र मोदी सरकारच्या धोरणावर जनतेनं केलेलं शिक्कामोर्तब आहे अशी प्रतिक्रिया भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी दिली आहे.
ते आज नवी दिल्लीत बोलत होते. हा सकारात्मक राजकारणाचा विजय असून कामगिरीवर आधारित राजकारणाची सुरुवात असल्याचं ते म्हणाले. नकारात्मक राजकारणाचा आधार घेणाऱ्यांना आणि संसदेत अडथळा निर्माण करून विकासाची प्रक्रिया रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना जनतेनं शिकवलेला धडा आहे, असं ते म्हणाले.
दो साल के कामकाज है, इस पर जनता का जनता की मोहर है। हकारात्मक पॉलिटिक्स का विजय है, नकारात्मक प्रचार का पराजय है और देश में एक पॉलिटिक्स ऑफ परफॉर्मेंस की नई शुरुआत मैं यहां से देख रहा हूं। और भारतीय जनता पार्टी ने जो नारा दिया है कांग्रेस मुक्त भारत, उसमें दो कदम देश और आगे बढ़ा है और कांग्रेस मुक्त भारत के काफी नजदीक पहुंचे हैं।
आसाममध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेला विजय हा ऐतिहासिक विजय असून त्याचं संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाध्यक्ष अमित शहा यांचं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आसाममधला विजय आणि केरळ विधानसभेत भाजपाचा झालेला प्रवेश ही लाखो कार्यकर्त्यांनी केलेल्या अथक परिश्रमांची पोचपावती आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. सलग दुसऱ्यांदा सत्ता हस्तगत करणाऱ्या जयललिता आणि ममता बॅनर्जी यांचंही त्यांनी अभिनंदन केलं आहे. केरळमध्ये डाव्या आघाडीला मिळालेल्या विजयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाही खारीचा वाटा आहे, अशी प्रतिक्रिया पक्षाचे प्रदेश प्रवक्ते नवाब मलिक यांनी मुंबईत व्यक्त केली. केरळमधल्या डाव्या आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्ष असून या निवडणुकीत आपल्या पक्षाला दोन जागांवर विजय मिळाला असल्याचं मलिक यांनी यावेळी सांगितलं. भावी काळात राष्ट्रीय राजकारणात प्रादेशिक पक्ष महत्त्वाची भूमिका बजावतील, हाच संदेश मतदारांनी या निवडणुकीत दिला आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये प्रादेशिक पक्ष मजबूत आहेत त्या त्या राज्यांमध्ये मतदारांनी त्यांच्या बाजूनं कौल दिला आहे, असं त्यांनी आज मातोश्री निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. आसाममध्ये भाजपा सत्तेवर आल्यामुळे बांगलादेशातून होत असलेली घुसखोरी लवकरच थांबेल, अशी अपेक्षा त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना व्यक्त केली. फ्रान्सची राजधानी पॅरिसहून इजिप्तची राजधानी कैरोला जाणारं इजिप्त एअर या कंपनीचं बेपत्ता झालेलं विमान भूमध्य समुद्रात कोसळल्याच्या वृत्ताला फ्रान्सनं दुजोरा दिला आहे. सहासष्ट प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान वाटेतच बेपत्ता झालं. या विमानातले सर्व प्रवासी ठार झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. हे विमान बेपत्ता होण्यामागे दहशतवाद्यांचा हात असल्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून फ्रान्स आणि इजिप्त दहशतवाद्यांचं प्रमुख लक्ष्य असल्याच्या अनेक घटना घडल्या असून त्यात अनेकांचा बळीही गेला आहे.
पर्यटन विकासामुळे विविध गोष्टींचं आदानप्रदान वाढून भारत आणि जपानमधले मैत्रीपूर्ण संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. जपानमधल्या वाकायामा प्रशासकीय विभागाच्या शिष्टमंडळानं आज मुख्यमंत्र्यांची मुंबईत भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. पर्यटन आणि फलोत्पादन क्षेत्रात परस्पर सहकार्य करण्यासंदर्भात वाकायामाच्या शिष्टमंडळासोबत आज बैठक झाली. पर्यटन राज्यमंत्री राम शिंदे, वाकायामाचे उपराज्यपाल हिरोशी सिमो हे यावेळी उपस्थित होते. पर्यटन विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील आठ पर्यटन कंपन्या लवकरच जपानमधल्या पर्यटन स्थळांची पाहणी करतील असं सांगत टोकियोमध्ये जपानी पर्यटन केंद्राला जोडूनच एक भारतीय पर्यटन कक्ष सुरू आहे. अशा प्रकारचं एक पर्यटन कार्यालय औरंगाबाद इथं सुरू करण्याचा मानस असल्याचं हिरोशी सिमो यांनी सांगितलं. अण्णाभाऊ साठे महामंडळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दोन हजार चौदामध्ये एकोणीस हजार नऊशे बहात्तर बोगस लाभार्थींच्या नावानं पंच्याण्णव कोटी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप भाजपाचे खासदार किरीट सोमय्या यांनी आज केला. ते औरंगाबाद इथं झालेल्या पत्रपरिषदेत बोलत होते. अपहार केलेली रक्कम बीड, जालना, भंडारा, बुलढाणा आणि पुणे इथल्या विधानसभा निवडणुकांमध्ये वापरल्याचंही ते म्हणाले. दोषींवर कठोर कारवाईची मागणीही सोमय्या यांनी यावेळी केली. आपल्या घाटकोपर मतदारसंघात मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागातून सुमारे एक हजार माणसं स्थलांतरित झाली असून भाजपातर्फे त्यांना मदत केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या विशेष प्रतिवेदक एस जलाजा यांनी आज बीड जिल्ह्यातल्या विविध कामांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. दोन दिवसांपासून बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या जलाजा यांनी आज बीड, पाटोदा आणि आष्टी तालुक्याचा दौरा केला. आष्टी तालुक्यात टँकरनं पाणी पुरवठा होणाऱ्या वटनवाडी इथल्या नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. तसंच जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून बांधलेल्या सिमेंट बंधाऱ्याचीही पाहणी केली. दुष्काळाच्या झळा माणसांबरोबरच वन्यजीवांनाही बसत आहेत. पाण्याच्या दुर्भिक्षामुळे वन्यजीव पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे वळले होते. हे लक्षात घेऊन अहमदनगर जिल्ह्यात कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातल्या कामरगाव इथल्या पाचशे हेक्टर जमिनीवर वनक्षेत्र आहे. या जंगलात हरणांचे कळप, तरस, लांडगे, मोर यांसारख्या प्राण्यांचं वास्तव्य आहे. उष्णतेच्या तीव्र झळांमुळे प्राण्यांची पाण्यासाठी वणवण सुरू होती. हे लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते तुकाराम कातोरे यांनी पुढाकार घेतला आणि लग्न, वाढदिवस आणि अन्य समारंभात होणारा सत्काराचा खर्च टाळून ग्रामस्थांना मदतीचं आवाहन केलं. याला ग्रामस्थांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लोकसहभागातून वन विभागात बारा कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले. या पाणवठ्यांमुळे वन्य प्राण्यांची तहान भागत आहे.
शासन स्तरावर कसल्या प्रकारची त्या ठिकाणी सुविधा नसल्यामुळं सम समस्त ग्रामस्थ एकत्र आले आणि गावकऱ्यांनी निर्णय घेतला की हे वन्यजीव आपल्याला वाचवायचे आहेत आणि त्यासाठी या या ठिकाणी आम्ही लोकसहभागातून विकत पाणी आणून पाणी.
पाणवठे तयार करून या ठिकाणी सुविधा तयार केलेली आहे.
पानवटे करून त्यात पाण्याचं सर्व सहकार्य के- केल्यामुळं रोजच्या रोज ट्रॅक्टरनी टँकर टाकी टाकून ते पाणी खड्ड्यानी टाकीत. त्यात चारा, घास व मका आणून त्यांना जागजागी संध्याकाळच्या बारी टाकीत. त्यामुळं हे हरिण जवळजवळ शंभर दीडशे कळप हे सायरा वायरा भट भटकत होते. त्यामुळं ते इथं येऊन त्यांचं जीवन शांत झालं.
या उपक्रमामुळे पाण्यासाठी शेजारच्या मानवी वस्तीत होणारा प्राण्यांचा वावर थांबल्यामुळे गावकऱ्यांकडूनही समाधान व्यक्त होत आहे.
जागतिक दूरसंवाद आणि माहिती दिन मुंबईतल्या पश्चिम रेल्वेच्या सभागृहात नुकताच साजरा करण्यात आला. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात समाजहितासाठी उल्लेखनीय काम करण्याच्या हेतूनं सतरा मे हा दिवस दूरसंवाद आणि माहिती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त आयोजित केलेल्या समारंभात मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रसारण तंत्रज्ञान सोसायटीसह एकूण सात संस्था आणि संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञानातल्या आधुनिक उपाययोजनांबद्दल परस्पर विचारविनिमय करण्यात आला. केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यूपीएससीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या जालना जिल्ह्यातल्या शेख अन्सार युनुस अहमद याचा औरंगाबाद विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या हस्ते काल जालना शहरात नागरी सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला पोलीस अधीक्षक ज्योतिप्रिया सिंह, आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. अत्यंत बिकट परिस्थितीशी सामना करत शेख यांनी हे यश मिळवलं आहे. यावेळी शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सहा क्रीडा प्रकारांमधल्या एकतीस खेळाडूंवर आगामी रिओ ऑलिम्पिकमध्ये सहभागी होण्यावर बंदी घालण्यात आली असल्याची माहिती ऑलिम्पिक स्पर्धा प्रमुख श्री थॉमस बॅच यांनी दिली आहे. दोन हजार आठ सालच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये सहभागी खेळाडूंच्या चारशे चोपन्न निवडक नमुन्यांची पुनर्चाचणी घेण्यात आली. त्यात एकतीस खेळाडूंच्या नमुन्यांमध्ये उत्तेजक द्रव्यांचे अंश आढळून आल्याचं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं जाहीर केलं आहे. दोन हजार बारा सालच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये सहभागी खेळाडूंच्या दोनशे पन्नास पुनर्चाचण्यांच्या निकालाची समितीला प्रतीक्षा असल्याचंही बॅच यांनी सांगितलं.
रिओ ऑलिम्पिकमध्ये कुस्ती स्पर्धेसाठी प्रतिनिधित्व करण्यावरून कुस्तीपटू सुशील कुमार आणि नरसिंग यादव यांच्यातला वाद सोडवण्यासंदर्भात कुस्ती महासंघाची काल बैठक झाली. या संदर्भात जो निर्णय घेण्यात आला आहे तो न्यायालयासमोर मांडला जाईल असं कुस्ती महासंघानं सांगितलं. सुशील कुमारनं रिओ ऑलिम्पिकसाठी आपल्याला डावलण्यात आल्याचा दावा करत नरसिंग यादवसोबत नव्यानं चाचणी घेण्याची मागणी करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयात दाखल केली आहे. त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि कुस्ती महासंघाला आपली भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिले होते. चीनमध्ये कुशान इथं सुरू असलेल्या महिलांच्या उबेर चषक बॅडमिंटन स्पर्धेमध्ये आज भारतानं थायलंडला तीन एक असं नमवून उपांत्य फेरीत प्रवेश केला. भारताची स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवाल थायलंडच्या आर इंतानोनकडून दोन गेम्समध्ये पराभूत झाली. मात्र संघातल्या इतर खेळाडूंनी आपापले सामने जिंकून भारताला उपांत्य फेरीत प्रवेश मिळवून दिला. पी व्ही सिंधूनं एकेरीत आणि ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा या जोडीनं दुहेरीत विजय मिळवून भारताला दोन एक अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर भारताच्या ऋत्विका शिवानी गड्डेनं एकेरीत थायलंडच्या खेळाडूला नमवून उपांत्य फेरीतल्या प्रवेशावर शिक्कामोर्तब केलं. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर रोनू या चक्रीवादळात झालं आहे. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या दिशेनं पुढे सरकत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. यामुळे आंध्र प्रदेशमधल्या कृष्णा, पूर्व गोदावरी आणि विशाखापट्टणम जिल्ह्यांना पावसानं आज चांगलंच झोडपलं. यामुळे जनजीवन काहीसं विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर ओदिशात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आंध्र प्रदेशमधल्या आंध्र प्रदेशमध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाच्या चार तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. देशाच्या उत्तर भागात तीव्र उन्हाळा असतानाच दक्षिण भागात मात्र पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी दिल्लीसह राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश या सात राज्यात उष्णतेची लाट असून ती आठवडाभर राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यातली मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातली उष्णतेची लाट कायम आहे. अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेनं कहर केला असून अकोला जिल्ह्यात सत्तेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. प्रचंड उष्म्यामुळे अकोला जिल्ह्यातल्या तेल्हरा आणि पातूर तालुक्यात दोघांचा मृत्यू झाला असून सात माकडं दगावली. राज्यात उष्णतेची लाट एकवीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता हवामान विभागानं यापूर्वी वर्तवली होती. अंदमान निकोबार बेटांवर कालच नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन झालं, मात्र तो अजूनही पुढे सरकलेला नाही. अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर तो लवकरच केरळमध्ये दाखल होईल. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस किमान एकोणतीस, नागपूर बेचाळीस आणि एकोणतीस, पुणे कमाल अडतीस किमान पंचवीस, औरंगाबाद त्रेचाळीस तीस, नाशिक कमाल एकोणचाळीस किमान चोवीस, कोल्हापूर पस्तीस आणि पंचवीस, रत्नागिरी कमाल चौतीस किमान अठ्ठावीस, सोलापूर बेचाळीस आणि अठ्ठावीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस किमान तीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. तमिळनाडूमध्ये जयललितांचा तर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचा करिश्मा कायम. आसामची सत्ता हस्तगत करून भारतीय जनता पार्टीचा ईशान्य भारतात प्रवेश. काँग्रेसला नामोहरम करत केरळमध्ये डावी आघाडी सत्तेवर, मात्र पुद्दुचेरी राखण्यात काँग्रेसला यश. आसाममधल्या विजयाबद्दल पंतप्रधानांकडून मतदारांचे आभार, जयललिता आणि ममता बॅनर्जींचंही अभिनंदन. इजिप्त एअरलाइन्सचं विमान भूमध्य सागरात कोसळलं, सहासष्ट जणांना जलसमाधी. कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन आंध्र प्रदेशच्या अनेक भागात पावसाचा तडाखा. आणि उत्तर भारतासह विदर्भात उष्णतेचा प्रकोप कायम, अकोल्यात पारा सत्तेचाळीस अंशांच्या वर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ, आसाम या चार राज्यांसह पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा निवडणुकांची आज मतमोजणी झाली. या पार्श्वभूमीवर जनमताचा कौल आणि बदलती राजकीय समीकरणं याविषयी चर्चा करण्यासाठी पत्रकार विजय चोरमारे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.